तर जय श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू. आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. इकडे पटकन पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. मी गौरीपाडाचा, माझं नाव TANMAY MHATRE, Maharashtra Marathi जागरिक एकविरा माते की, एकविरा माते की, अरे एकविरा माते की बोल.
जय.
तू बोल.
जय.
तर भाई मस्त आता हर्ष 6 वाजलेत, 6:30 वाजून 10 मिनटं झाली असतील आणि आम्ही व्लॉग चालू केला आहे दोघांनी तिघांनी मिळून. आणि आता मस्त गेगाव किन्हवली बस झाला तर जाम नाटकं झाली. परिसरातली पालखी आज आपण त्याच्या पदयात्रात या पालखीचा फटाकडे पण वाजायला लागल्या. निघली पालखी. या पालखीचा दुसरा वर्ष आणि मस्त नियोजन आहे. कालचं नियोजन एक नंबर होता, पालखी मिरवणूक वगैरे सर्व. आणि आता पालखी निघाली आहे आणि मामा वगैरे सर्व पुढे गेलेत. बघू आज कसा व्लॉग शूट होतो आणि कसा नाही. कालचा व्लॉग तर बघू पडेल की नाही, आज पाडायचा ट्राय करेन मी.
अरे तो अरे म्हणजे इथं मी राहून के ना, इथं मी राहून म्हणजे असं बोलतो न.
हां
आणि नाही व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो कुठं
नाही.
बोल बोल.
पण, कुठं पण व्हिडिओ काढतो.
हां
एक कुठं पण पालखी कसली पण शिवाजी महाराजला तिकडं फिरायला जातो ना आपण, कुठं देव्यांच्या तिकडं, तिकडून फिरतो ना, मग ते व्हिडिओ शूट करतात आणि पूर्ण इंडियाला पाठवतात,
हां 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 हां
नाही असं नाही.
पूर्ण अर्थला.
हां बोल, तू बोल, बोल आता तू.
या बघ आता इथं तिथं मी राहून चालू ना, मग दादा मोबाईल घेतो ना, असं मी राहून सॉंग काढतो, मग तिकडं गेलो ना दादा फोटो काढतो.
अगली ना कशी बरा पक्का पक्का म्हातारा आहे, पक्का म्हातारा आहे. तर भाई जाऊ आता, पालखी निघाली, फटाके तर वाजले. आणि आता नेक्स्ट आपला स्टॉप असेल डायरेक्ट मुरबाडला स्टॉप आहे जेवणाचा. आणि इथं मध्ये आहेत, मध्ये किनवलीच्या मागे आणि मध्ये मध्ये स्टॉप आहेत. तर बघू आता पुढे व्लॉग कसा शूट होतो आणि कसा नाही. भाई माझा तर मी प्रयत्न करतो. कालचा व्लॉग मनासारखा झाला नाही, पण तरी पण केला, म्हणजे एकदम पाहिजेल तसं झालं नाही. तर जाऊ दे, बघू जसं झालं तसं झालं. आता हा व्लॉग चांगला शूट करू एकदम मस्त. तर भाई चलो चलो जायचं ना, जा आतमधल्या बॅग आणजा ती.
माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
पहिला झेंडा चाललेला आहे पुढे.
DJ Pamya in the mix, mix, mix.
ए वाजत गाजत गुलाल उजलीत पायी निघालो भेटीला. वाजत गाजत गुलाल उजलीत पायी निघालो भेटीला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला. गेगाव गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
नाही तर मामा भेटलेले आहेत आपला. आजचं नियोजन कसं असेल?
एकदम टॉपचं नियोजन आहे आपला.
कुठे कुठे आपला स्टॉप असेल?
आता इथे पुढे शेलवली आपल्याला नाश्ता होईल, त्याच्या पुढे लगेच किनवली आपली नाश्ता आहे, नंतर सरगावला एक नाश्ता आहे आणि नंतर मुरबाडला जेवण आहे. आणि सुंदर असं नियोजन केलेलं आहे सर्व पालखी मित्रमंडळांनी. आणि बघूया अजून पुढे पण चांगलं नियोजन बघायला भेटेल.
नक्कीच असेच आपल्याला अध्यक्ष भेटत जातील. योगेश मामाला बघत होतो पण मामा जरा काम
मागं पालखीला चालतात, मागच आहेत, पालखीच्या सोबत आहेत ते.
नक्की. आणि मग पालखीला पोरं किती आहेत?
पालखीला पोरं आपल्याकडे 200 तरी आहेत, अजून अजून वाढणार आहेत पुढे गेल्यावर. 200 तरी आता सध्या तरी चालतात आपली पोरं.
आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला. गेगाव गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
एकीराई माझी सत्वाची, पालखी तिची हाय मानाची.
पालखी आईची हाय मानाची, पालखी आईची हाय मानाची.
अर मंडळी जमली साऱ्या गावाची, ओढही लागले तुझे भेटीची.
ओढही लागले तुझे भेटीची, ओढही लागले तुझे भेटीची.
अन गेगाव किनवली परिसर जमून आलाय पालखीला. गेगाव किनवली परिसर जमून आलाय पालखीला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला. गेगाव गावाची पालखी.
सोबत अध्यक्ष महोदय योगेश दादा, काय मला आजचा पहिला दिवस पालखीचा आज कसं वाटतं तुम्हाला?
बोला. खूप छान वाटतंय. आज 4 महिन्यापासून आम्ही मेहनत घेतोय. सर्व मंडळी म्हणजे सर्वच मुलं, एकूण एक कार्यकर्ता म्हणजे एकूण एक सभासद, सर्वच महत्वाचे आहेत. महत्वाचं म्हणजे एवढी मेहनत घेतली आहे मुलांनी, अप्रतिम अप्रतिम. रात्री 3:30 वाजेपर्यंत जागेत आणि सकाळी 6 वाजता रेडी झालेत तयारी करून.
आजचा दिवस
म्हणजे एवढं असं वाटतंय ना, बाबा बाबा, ही पोरं म्हणजे
सर्वांची एकी बघून
एकी बघून खूप छान वाटतंय.
आणि प्रत्येक गावात अशीच एकी पाहिजे.
100%.
आजचा दिवस कसा जाईल?
आजचा दिवस एकदम छान जाईल. आई माऊली आहे ती 100% चांगला दिवस घालवणार आहे आपला.
नियोजन कसं असेल आजचं?
नियोजन आजचा बघा, इथेच आपला नाश्ता आहे शेलवलीला, किनवली नाश्ता आहे, एक सरलगावला नाश्ता आहे आणि एक शिवल्याला नाश्ता आणि मुरबाडला जेवण आहे आपला. तोंडलीला आपली वस्ती तिथं. माझे मित्र पडवल दादा यांच्याकडून आपल्याला भोजनाची व्यवस्था आहे. आपले मेजर आहेत ते, त्यांच्याकडून आपल्याला व्यवस्था आहे, याचं म्हणजे जेवणाची सर्व भोजनाची व्यवस्था झालेली आहे महाप्रसादाची.
नक्कीच. आणि योगेश दादा पण पोलीस आहे आपला. <laughs> तर चला जाऊया, पालखी कंटिन्यू करू. जय एकविरा.
जय एकविरा.
आई तुझे ग सोहळ्याला, आईचे माझे दर सोहळ्याला, आईचे माझे दर सोहळ्याला. कण नारळाचा मान यो दिला, सारी चोली आणले तुला, सारी चोली आणले तुला, सारी चोली आणले तुला. बरकत दिली कामधंद्याला, आशीर्वाद लाभलाय आम्हाला. बरकत दिली कामधंद्याला, आशीर्वाद लाभलाय आम्हाला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला. माझ्या आईची पालखी निघाली, निघाली कारल्याला. गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला. गेगाव गावाची पालखी निघाली, निघाली कारल्याला.
किन्हवलीला पोहोचल्या आणि इकडं फोटोशूट चालू आहे, सगळ्या माऊलींचा फोटोशूट चालू आहे आणि पालखी जरा मागे थांबले आपली आणि अर्धे माऊली पुढे गेलेत. तर भाई आता इथून डायरेक्ट सरळगाव, आता इथून डायरेक्ट रॉकेट मारायचं, रॉकेट डायरेक्ट.
ब्लॉग बनवता आता मला शिकवणार आहे कसा ब्लॉग बनवायचा.
तुला बनवायचं होतं का?
आम्ही बनवतो रे.
पण ब्लॉगर ना, दोघं ब्लॉगर भाई.
युट्यूब चॅनलचं नाव काय?
दीप वेखंडे.
नक्कीच भाई, सबस्क्राईब करा.
बरो हा, बरो. आता यो मागतो नाव काय? नाव काय? हा, गणेश. बघ, गणेश आता आपल्या समोर एक गाणं सादर करणार आहे. बोल रे. पुढचा ब्लॉगर आहे, सगळं ब्लॉगरच भरलं.
जोडीला चला.
पायी पायी चालता
दिन राती आम्ही आहो आईचं पदयात्री. सोन्या, सोन्या मथुरची बोल, चल.
सोन्या मथुरची.
हा, बोल.
पुढे बोलतो ना.
अरे आताच बोल ना. सोन्या मथुरची बैल जोडी.
सोन्या मथुर नाही, सोन्या मथुरचा फॅन नाही आपण.
मथुर.
कसा काय रे? चल बरं, मथुरचा बोल मग, मथुरचा.
मथुरचा बॅनच नाही काय?
मग सोन्याचा बोल. थांब, चप्पल राहिली, थांब. लपडा आला. थांब रे, दादा, गाणं घे, चला. थांब उषा, बोल. अरे लाजू नको ना. यायला. बरोबर तुम्ही सांगा, यो सरळगाव जाता लाईन राहतील का? बरी वाटलं. पोचल, पोचल रे, पोचल. मेहनती
ये छोकरे का ना मांडी है ना, ऐसा सूज जाएगा ना, सूज जाएगा ना.
अरे लागू नको, पळू नको बाबा, कुठे राहतील ते पण जातील.
आता आला धडाकेबाज चषक या ग्राउंडवर होतो आणि इकडं विसावा फार्म हाऊस आणि इकडे चालेल मंडळी. जय एकविरा.
जय एकविरा.
मग कसं वाटतं?
मजा, मस्त मजेत वाटतं.
आजचा पल्ला किती असेल?
आजचा पल्ला आहे ना, तरी पण मुरबाडपर्यंत आहे.
मुरबाडपर्यंत. मग चालेल ना?
हो, हो, नक्की.
का गाडी बसाल?
नाही, नाही.
एवढं स्टॉप झालं ना, पाच सहा स्टॉप झालं, अजून एक स्टॉप आला. हा हनुमान मंदिर लागतो तिथं आणि पालखी चालू आहे. उदो उदो. आई माऊलीचा. उदो उदो. आयलो आयलो. तो भाई शिर्डीला बोलतो, अरे स्टॉप कवा येईल, स्टॉप कवा येईल, स्टॉप कवा येईल. तिकडं पाच सहा स्टॉप झाला, आता हा अजून एक स्टॉप. कुठं माहिती आहे का? पहिल्या स्टॉपला शिरा भेटला, मस्त होता. मग नंतर पोहे भेटले, मग नंतर समोसा भेटला, मग परत समोसा भेटला. असं तीन का चार स्टॉप झालं आणि परत येता येता थंडा भेटला. जाम स्टॉप झाला, खाया पियाला रास, पण येणारा कसा पण येतो. आणि आता चाललो. जय एकविरा.
मस्त जेवण वगैरे झाला आणि आता निघलो. आराम केला जेवल्यानंतर, मस्त होतं जेवायला. आणि आता मुरबाडला स्टॉप होता, संभाजीनगर. संभाजीनगर होतं ना आता यो आपण थांबलेलो तो संभाजीनगरला. आणि आता इथून डायरेक्ट तोंडली मशाच्या इकडं यो आले. त्याला पक्की आवड आहे वाटतं ब्लॉगची, नुसतं इथं बघतो का ब्लॉग भाई. चालल्या आता हळू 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 हळू. तोंड पहिले जेवलो बिवलो, आराम करायला जागा नव्हती, थोडा आराम केला, म्हणजे बसलो, तोंड बिंड धावला आणि मला की गाणे वगैरे बोलले आणि मला की 4 वाजता पालखी काढली बरोबर करेक्ट. आणि आता चाललोय डायरेक्ट रॉकेट तोंडली. साईडला बघा क्रिकेट पण खेळायला बी लागलं, कसं खेळतं काय माहित. इथं बसल्यान, इथं आमचं लायनर घसल्यान. हा घेतो ना बस का. बोला काय बोलता? जय एकविरा. मग कसा वाटता प्रवास?
एक नंबर, मस्त वाटलं.
हे बघ यो ब्लॉगर त्याची धांदल होता नुसती.
आमचा ब्लॉगर नंतर बोलतो.
काय बोलता बोला ना, काय बोला, आजचा दिवस कसा गेला?
अरे सनस्क्रीन लावले काय? कडक रे पावडर एकदम गोल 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 लावले रे.
पावडरचं नाव सांग ना, मला लावावं लागेल. एक ट्रिप दे ना इथल्या, एक ट्रिप दे ना.
अरे इथं काय आहे? काजल लावले काय? चल मग
एक ट्रिप दे ना.
तुम्ही पावडरचं नाव सांग ना.
एक ट्रिप घे बघू. नको ट्रिप, कोणाला ट्रिप पाहिजे?
नको केला.
तो पंप चोरशील त्यांचा.
तो नको.
अरे गॉगल भारी आहे रे तुझा. गॉगल कुठले आणले?
गॉगलला.
भाई मी अवतार बिवतार काही बघत नाही, माझ्या मनाने डायरेक्ट लगेच कॅमेरा चालू करता, मग तसाच ब्लॉग शूट करतात. तर त्याच्यामुळं अवतारावर जाऊ नका. आणि आज तोंडली, मागच्या वेळेस पण तोंडलीला स्टॉप होता आणि मस्त रांगोळ्या वगैरे काढून. काका जय एकविरा, जय एकविरा काका. भावना रे. तो काका पहिला काका हसला म्हणून कॅमेरा फिरला. तर जाऊ दे. तर आता तोंडलीला पोचल्या नाही पुढचे तोंडलीला पोचल्या आणि रात्रीचा आज मजा येईल आपल्याला. मस्त भजन कीर्तन वगैरे. माझं ब्लॉग जाम मोठं होता, तो प्रॉब्लेम काही नाही. बघू इकडे बघा, इकडे बघा, आंघोळ धावायची तयारी, आंघोळ बिंगोल धुवून तयार. मस्त मस्त. तर बाई चला पोचलो मस्त आणि लय लवकर पोचल्या, 6 वाजलेत. मस्त या साईडला मंदिर आहे, हवेशीर ठिकाण आहे मस्त. आणि इकडे हॉल आहे. माझ्या अवतारावर जाऊ नका, परत बोलता काय माहित कसा झाले, मी स्वतःनेच बघला नाही. आणि हा आमचा मागच्या वेळेसचा स्टॉप. बघ इकडं काकू सगळे बसलेले आहेत. जय एकविरा काकू, जय एकविरा. हा आमचा आजचा स्टॉप. तर चला पहिले कार्यक्रम करून घेऊ, कार्यक्रम पहिले जागा घेऊ, बाकी गेला खड्ड्यानं.
ठिकाणी मोबाईल बंद करायचं, पालखी आरतीला यायचं, बरोबर ना?
मस्त फ्रेश आंघोळच केली डायरेक्ट. आणि आता मंदिरात भजन चाललंय, भजन खूप लेट चाललंय, जायला झोपलेलो, अख्खी मजा घालवली मी.
पहिला पंक्तीचा पाहुणा बसले जेवायला. हाजीर तो वाजीर. आता मग आवरी मोठी लाईन लावायला लागेल. तेव्हा कवरी मोठी डायरेक्ट लास्टपर्यंत घेतले जेवायला. पंक्तीन बसले, पंक्तीन.